शिरूरचे माजी नगराध्यक्ष व प्रसिद्ध दानशूर उद्योगपती स्वर्गीय रसिकलाल माणिकचंद धारीवाल यांच्या जयंतीनिमित्ताने शिरूर येथे मोरिया जिम माजी नगरसेवक अभिजित पाचरणे व प्रकाश शेठ धारीवाल मित्रमंडळींनी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरास प्रचंड प्रतिसाद मिळाल्याचे आयोजक योगेश जामदार यांनी सांगितले. यात 423 महिला व पुरुषांनी रक्तदानाचे पवित्र दान केले. सर्व रक्तदात्यांना स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र व भेटवस्तू देण्यात आली. कार्यक्रमासाठी शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार, माणिकचंद उद्योग समूहाचे प्रमुख व शिरूर नगर परिषदेचे माजी सभागृह नेते प्रकाश शेठ धारीवाल तसेच सर्व विद्यमान व आजी माजी नगरसेवक, अनेक पक्ष संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शिरूर तालुक्यातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. ॲडव्होकेट अशोक पवार यांनी आपला आवाज बोलताना प्रतिक्रिया दिली आहे. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
देशाचे दानशूर व्यक्तिमत्व या आपल्या शिरूर तालुक्याचे सुपुत्र आदरणीय रसिकभाऊ धारीवाल यांच्या स्मृतिदिनानिमित्त पाचव्या वर्षी आज आपण रक्तदानाचा एक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे याची सुरुवात आपल्या एक तरुण सहकारी योगेशजी जामदार आणि त्यांच्या टीमनं केली. त्यानंतर आज तुकाराम खोले आणि ते एकत्र येऊन हा मोठ्या प्रमाणात रक्तदानाचा कार्यक्रम या ठिकाणी ते आयोजित करत आहेत. मी मनापासून ह्या टीमला धन्यवाद देईन. आदरणीय रसिक भाऊंचं व्यक्तिमत्व हे आगळं वेगळं व्यक्तिमत्व होतं. दानशूरपणा तर सगळ्याला तुम्हाला माहिती आहे, त्यांचा दानशूरपणा किती होता तो, परंतु दानशूरपणाबरोबर कुणी सामान्य माणूस भाऊंच्याकडे गेल्याच्या नंतर त्याला वेळ देत होते. आम्हाला हे पण आश्चर्य वाटायचं, ज्या वेळेला एवढा मोठा उद्योगपती की त्याला एक एक मिनटं महत्त्वाचा असतो, अशा महत्त्वाच्या वेळ असतानासुद्धा त्यांची ते सर्वसामान्याला त्यांचा वेळ द्यायचे, म्हणून शिरूर नगरीने त्यांच्यावर भरपूर प्रेम केलं. या नगरीचं नगराध्यक्षपद त्यांना या ठिकाणी अनेक वर्ष त्यांना भूषवता आलं. त्यानंतर त्यांचे सुपुत्र आपल्या शिरूर नगरीचे दानशूर व्यक्तिमत्व प्रकाश शेठ धारीवाल यांनाही या नगरीनं नगराध्यक्षपद भूषवण्याची संधी दिली. हे केवळ रसिकभाऊ धारीवाल यांच्यावरती असलेलं या नगरीचं प्रेम आणि त्या प्रेमापोटी आज आपण अनेक विविध कार्यक्रम करत असतो, पण रक्तदान हा एक चांगला कार्यक्रम समाजोपयोगी, कारण रक्त अनेक वेळेला अनेक आपल्या लोकांना गरज भासते, त्यावेळेला त्याचं महत्त्व कळतं आणि म्हणून रक्तदानाचा आजचा हा कार्यक्रम त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सगळे या ठिकाणी त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यालाही मनापासून मी धन्यवाद देतो आणि हा रक्तदानाचा कार्यक्रम उद्याच्या भविष्यात फार मोठ्या प्रमाणात वाढत ही तरुणच पिढी नेणार आहे. त्याबद्दलही मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.